नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला मोठा फंड जमा करायचा असेल तर प्रत्येक वेळी मोठीच गुंतवणूक करावी असे नाही. छोटी बचत तुम्हाला लाखोचा फंड जमा करून देऊ शकते, परंतु गुंतवणूक नियमितता असणे गरजेचं आहे. म्हणजेच गुंतवणूक तुम्हाला नियमितप्रमाणे करणं लागेल. अशा अनेक सरकारी योजना आहेत ज्यात फक्त 100 रुपयामध्ये गुंतवणूक सुरू करू शकता. यापैकी एक योजना म्हणजेच post office recurring deposit scheme आहे. पोस्ट ऑफिस RDवर 1 जानेवारी 2024पासून 6.7% वार्षिक व्याज मिळत आहे. यामध्ये चक्रवाढ पद्धतीने व्याज मिळतं. विशेष म्हणजे पोस्ट ऑफिसमधील ठेवीवर कोणताही धोका नसतो आणि तुमचे पैसे पूर्णपणे सुरक्षित असतात. तर कसा काम करेल 100 रुपयाचे पॉवर ते बघू मित्रांनो. पैशातून पैसे कमवायचे ही संपूर्ण गणित आपल्या छोट्या बचतीतून चालणार आहे. समजा तुम्ही रोज 100 रुपयाची बचत करता, म्हणजेच महिन्याला तुम्ही 3000 रुपये वाचवाल. दरम्यान RDच्या माध्यमातून ही गुंतवणूक लाखो रुपयाची होईल. तर पोस्ट ऑफिस RD कॅल्क्युलेटरनुसार जर तुम्ही दर महिन्याला 3000 रुपयाची RD केली तर 5 वर्षात मॅच्युरिटीवर तुम्हाला 2.14 लाख रुपये मिळतील. त्यात तुमची एकूण गुंतवणूक ही 1,80,000 रुपये असेल, तर व्याजातून मिळालेली रक्कम ही तुम्हाला 34,097 रुपये असेल. त्यात नॉमिनेशनची सुविधाही आहे. तर मॅच्युरिटीनंतर RD खातं आणखीन 5 वर्ष चालू ठेवता येतं. काय आहे खासियत या स्कीमची ते बघू मित्रांनो. पोस्ट ऑफिसमध्ये केवळ 100 रुपयापासून तुम्ही रिकरिंग डिपॉझिटमध्ये म्हणजेच RDमध्ये गुंतवणूक करू शकता. कमीत कमी 100 रुपयात खातं उघडल्यानंतर तुम्ही 10-10 रुपयाच्या पटीत पैसे जमा करू शकता. यामध्ये जास्तीत जास्त गुंतवणुकीची मर्यादा नाही. यामध्ये एखादी व्यक्ती अनेक खाती उघडू शकते. सिलिंग व्यतिरिक्त 3 जणांना मिळून एक जॉईंट अकाउंट उघडता येते. अल्पवयीन मुला मुलींसाठी त्यांचे पालक खातं उघडू शकतात. पोस्ट ऑफिसच्या RD खात्याची मॅच्युरिटी 5 वर्षाची असते, परंतु प्री मॅच्युअर क्लोजर 3 वर्षानंतर केलं जाऊ शकतं. पोस्ट ऑफिसमधील RD खात्यावर 12 हप्ते जमा केल्यानंतर खात्यात जमा झालेली रकमेच्या 50% कर्ज घेता येते. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.